विदर्भातल्या नागपूर इथला एक तरुण इच्छाशक्तीच्या जोरावर राजकारणात एकामागून एक यशशिखरं गाठत जातोय. देशातल्या दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात तरुण महापौर ते महाराष्ट्रासारख्या बड्या राज्याचा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होण्याची किमया साधणाऱ्या तरुणाचं नाव आहे देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. मागील पाच वर्षात मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, उपमुख्यमंत्री अशी तिन्ही महत्त्वाची पदं फडणवीस यांनी पक्षदेशाप्रमाणे मानून भूषवली. भारतीय जनता पक्षाची विद्यार्थी आघाडी असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून Devendra Fadnavis यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. नागपूर महापालिकेच्या रामनगर इथून Devendra Fadnavis यांनी पहिल्यांदाच निवडणूक लढवली आणि ते नगरसेवक झाले. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये Devendra Fadnavis हे नागपूर महापालिकेचे सर्वात तरुण महापौर बनले. त्याचवेळी फडणवीस हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात तरुण महापौर होते. अशातच एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. भारतीय जनता पक्षानं फडणवीस यांना पश्चिम नागपूरमधून उमेदवारी दिली आणि फडणवीस हे निवडूनही आले. पश्चिम नागपूरमधून ते सलग दोन वेळा निवडून आले. त्यानंतर मतदारसंघाची पुनर्रचना झाली. दक्षिण आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघातून ते सलग चार वेळा विजयी झाले. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये भाजप सरकार आलं. त्यावेळी पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांच्या रूपानं मुख्यमंत्रीपदी तरुण चेहरा दिला. फडणवीसांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अशी पाच वर्षाची टर्म यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यानंतर ते पुन्हा दोन हजार एकोणीसमध्ये बहात्तर तासांसाठी का होईना दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. मात्र बदललेल्या राजकीय घडामोडीत हे सरकार अल्पकाळाचं टिकलं. त्यानंतर Devendra Fadnavis हे विरोधी पक्षनेते झाले. त्यानंतर अडीच वर्षातच पुन्हा राजकीय समीकरणं बदलली आणि Devendra Fadnavis हे उपमुख्यमंत्री झाले. Devendra Fadnavis यांचे शालेय शिक्षण भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नावावर असलेल्या नागपुरातील इंदिरा कंटोन्मेंट इथे झाले. मात्र आणीबाणीच्या काळात त्यांच्या वडिलांना तुरुंगवास भोगावा लागला. त्यांनी इंदिरा कंटोन्मेंटमधून प्रवेश रद्द करून शंकरनगर येथील सरस्वती विद्यालयात प्रवेश घेतला. त्यानंतर धर्मपेठ इथल्या कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेतला. फडणवीस यांनी नागपूरच्या शासकीय विधी महाविद्यालयातून एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पदवी प्राप्त केली. त्यांनी व्यवसाय व्यवस्थापनात पदव्युत्तर पदवी आणि डी सी ई बर्लिनमधून प्रकल्प व्यवस्थापनेची पद्धती आणि तंत्रात पदविका प्राप्त केल्या आहेत. उच्चविभूषित असलेले Devendra Fadnavis ही आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होण्यासाठी सज्ज झाले आहेत.